विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यात यश. निफाड तालुक्यातील चितेगाव परिसरात विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यात निर्भय संचार फाउंडेशनचे संस्थापक शरद जाधव व टीम तसेच आधुनिक बचाव पथक निफाड यांना 2 तासानंतर यश आले. चितेगाव परिसरात गाडेवस्तीजवळ शेतातील विहिरीमध्ये एक बिबट्या रात्री 10:30च्या सुमारास पडल्याची माहिती मिळताच निर्भय संचार फाउंडेशनची टीम तिथे पोहोचली. 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला बाहेर काढण्यात यश आले. भक्ष्याच्या शोधामध्ये हा बिबट्या फिरत असताना त्याला विहिरीचा अंदाज आला नाही. पाणी असलेल्या विहिरीमध्ये तो अडकला. सदर बिबट्या विहिरीत पडल्याची माहिती समजल्याने ग्रामस्थांनी घटनास्थळी गर्दी केली. त्यानंतर काही नागरिकांनी निर्भय संचार फाउंडेशनचे संस्थापक शरद जाधव व टीम तसेच आधुनिक बचाव पथक निफाड यांना माहिती दिली. त्यावर तात्काळ टीम घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि तब्बल 2 तासांच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला बाहेर काढण्यात यश आले आहे. या बिबट्याला बघण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. OTVसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, चितेगाव.